काल, आज आणि उद्या हे लातूर आहे पिल्लू.
नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सर्व वाचकांना, श्रोत्यांना नम्र विनंती, आम्ही इंडिव्हिज्युअल पोस्ट शेअर करणं यूट्यूबचं बंद केलेलं आहे. कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. ऐका संस्कृतीचे धडे. आज आपण जर महाराष्ट्राच्या राजकारणात पाहिलं तर बावचळल्यासारखं, विदूषकासारखं, राईंद्रासारखं, जोकरासारखं असं सगळे एकदम म्हणजे काय भानामती केली आहे का, करणी केली आहे का काय. आमच्या अभय दादा बिचारा दादा आदमी है, छोटा बच्चा है अभी, त्यांनी म्हणले एका सभेत, हे लातूर आहे रे पिल्लो. तर आता अमित देशमुख सारखा तीन टर्म आमदार राहिलेला, अडीच वर्ष मंत्री राहिलेला माणूस हे लातूर आहे पिल्लो. अरे बोलताना अमितजी, अजित पाटील कव्हेकर काय, ज्यांच्या वडिलाने तुमच्या वडिलाला चारी मुंड्या चित केलं काय, ठीक आहे, पुढं काय झालं काय नाही ही गोष्ट वेगळी, पण <clears throat> संस्कृती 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 कशाची संस्कृती? अहो, जेव्हा प्रदीप राठी यांचा पराभव झाला तेव्हा त्यांच्या घरापुढे जाऊन कशा प्रकारच्या शिव्या दिल्या गेल्या. एखाद्यानं जमीन खरेदी केली तर लातूर मधल्या मोक्याच्या जमिनी मी आणि माझ्या जवळच्यानेच खरेदी केल्या पाहिजेत, म्हणून तुम्ही संस्कृतीचं शिकवायचं का हो? ज्याने जय जवान कारखाना कुलूप तोडलं त्याने संस्कृतीचं शिकवायचं का हो? ज्याने शिवाजीराव पाटील निलंगेकर कारखाना परवानगी नसताना शील ठोकलं आणि अक्षरशः संभाजीरावनी बत्तीशी पाडली हो, काय बोलताव संस्कृती? आता चिल्लर कार्यकर्ते, नगरसेवक, महापौर यांच्याविषयी बोलून काय फायदा आहे? मराठीत आम्हाला भगवानराव नागरगोजेचं एक म्हण आठवते आहे, आणि हे सगळे चिंगू मिंगू पिंगू टिंगू चडी काढेन नागवा करून मारेन काय, ह्या सगळं बोलणं ऐकून आम्हाला सुद्धा असं वाटू लागलंय की संस्कृतीवर बोलावं कोण, ज्यांनी वर्तमानपत्राच्या कार्यालयाला शील ठोकण्याचं पाप केलं, ज्यांचं संतुलन गेलं त्यांनी शेवटच्या सभेत काय बोलले आणि संस्कृतीचं काय. मित्र हो, आपण जर पाहिलं बहुसंख्य आमदार एखाद्या गुराख्याला वागावं असं वागत आहेत, काय बोलत आहेत काय नाही, हक्कभंगाचा विषय येऊ शकतो का नाही हा विषय गौण आहे. पण काल राणे मंत्री महोदय जेव्हा सभागृहात समोर त्यांच्या उद्धव ठाक आदित्य ठाकरे चालल्यावर त्यांना चिंगम चिंगम म्हणून काय बोलत काय होते, मग ह्याने अरे वा शिवराळा तिकडं जाऊ नका काय म्हणत होते. आणि वंडरफुल पवार नावाची एक जादू आहे का, पवार नावाची माणसं भारलेत का, कुणी अजित पवारची अक्कल नक्कल टक्कल करायचा प्रयत्न करतोय का काय? एखाद्या डी डी आर ला ए रेकॉर्ड कर रे, लय पैसे झालेत का, नागवा करून मारेन, अशा प्रकारचे व्हिडिओ येतात. मित्र हो, संस्कृतीवर बोलावं कोण? अहो संस्कृतीवर बोलावंच लागेल तर सुधीर भाऊ कुठे गेले? भाऊ झाड भाऊ भाऊ गपचूप खाऊ कुणाला न देऊ. आणि आता मात्र संजय नाही म्हणून ड्रगवर बोलता, केसेसवर बोलता, निकालावर बोलता. अरे एक बिघडलं म्हणावं, एक मराठीत म्हण आहे, गावामध्ये काय म्हणजे एक राजाचं गावच्या सरपंचाचं देशमुखाचं पोरग होतं, चौकात रिंगण करून आलं, म्हणजे रिंगण, आणि रिंगण म्हणजे गोल असं रिंगण करून उतरून आलं. बापाकडे तक्रार करायला गेले तर बाप गडीवर गच्चीवर उभा राहून येण्या जाणाऱ्याच्या अंगावर लघवी करून आला. अशा प्रकारची अवस्था या महाराष्ट्राची दुर्दैवानं करून टाकली आहे. हे संजय काय, हे संजय काय, अहो संजय नावातच जादू आहे का काय? हे संजय शिरसाट अंडरवेअरवर बसलेला, अरे घरातला व्हिडिओ कसा येतोय हो? आणि तुमच्या पिशव्या भरलेल्या बॅगा, म्हणजे एक तर त्यांना सांभाळलं नसल, एखाद्या वेळेस त्यांना येडवाकडं बोलला असेल, आई माईचा उद्धार केला असेल, आणि ती झालं की गबरू गायकवाड कायम आय मार मार फायटिंग फायटिंग सायटिंग काय. आणि दुसरे आमचे बांगर साहेब कसला बोलले त्याने, ए डॉक्टर पैसे कमी घे. आणि अजित दादानी तर सांगितलं एका पेशंटचा किस्सा आठ लाख रुपयाचं निम्म करायला सांगा म्हणले, त्याने केला डॉक्टरनं निम्म, सोळा लाखाचं आठ लाख. डॉक्टर मग अजित दादा म्हणले, ए डॉक्टर दवाखाना चालवायचा आहे का नाही?
नाटका करतो का? आजचं सोळा लाख करून निम्म केलं म्हणतो का? म्हणजे काय चाललंय, काय बोलाले? आणि मग दादा असे, मग कार्यकर्ते कसे? आणि अशा एका परिस्थितीमध्ये लोकनायक लोकनेते काय बोलतात पवार साहेब. आणि आता जयंत पाटील लवकरच लवकरच बाद बामुलहिदा होशियार भाजप में जा रहे हैं, मंत्री हो रहे हैं. अशा एका परिस्थितीमध्ये मला मराठवाड्याच्याच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करत असताना आमचा जिल्हा खराच सुसंस्कृत जिल्हा आहे. ठीक आहे, अमित देशमुखांनी काय बोलावं, कसं वागावं, लोकांच्या जमिनीवर कसा डोळा ठेवावा. अहो गावामध्ये काही टुकार पोरं असायचे, त्यांच्याबद्दल म्हणायचं की ही घडलेली घटना आहे, आपल्याला नाव घेऊन बोलता येणार नाही. एखादी सुंदर स्त्री लग्न होऊन गावातून चालल्यावर टुकार पोरं त्याच्याकडे डोळा ठेवायचे. तसे काही लोकप्रतिनिधी चांगली प्रॉपर्टी दिसली की मग हम लेंगे, हम खाएंगे, हम कमाएंगे. अरे खाली हाथ आए हैं, खाली हाथ जाना है. संस्कृती मट्टी के पुतले तुझे कितना गुमान है. आणि संस्कृतीच्या गप्पा आणि थापा मारत असताना जेव्हा विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री होते त्यावेळा संजय कोणते राऊत यांनी अभय लातूरच्या सामन्याच्या पत्रकारांनी अमित देशमुखांनी कोणत्या क्षमतेत बैठक घेतली म्हणून विचारलं तर त्याला नोकरीहून काढून टाका. अरे बाबा, तुमच्याच कर्मचाऱ्यांनी माझे आमदार केलं राव. दुसरीकडे आम्ही जर छापला असतो तर निषेध, होळी बघितलं पाहिजे, माजलंय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या वेगवेगळ्या कोट्या, वेगवेगळे नाटक आणि मुनगंटीवार म्हणजे जे मधले खरं म्हणजे वंडरफुल, विरोधकांना काही प्रचारच करायचा गरज नाही, कारण महामंडळाचा पत्ता नाही, डीपीडीच्या होत नाहीत. आणि असं म्हणायची वेळ आली भाऊ मुख्यमंत्री महोदय, अशी वेळ आलेली आहे की टक्केवारी न घेणारा पालकमंत्री कळवा आणि बक्षीस मिळवा. फजेट वाटायला दहा टक्के पाच टक्के एखादा गरीब असेल, सुसंस्कृत असेल, अरे पण राजाधिराज महाराजापासून सगळ्यांनीच काय कुस करून खाऊ, वरबडून खाऊ, लुटून खाऊ. आणि दुर्दैवानं अधिकाऱ्याला भीती नाही हो. लातूरचे या ठिकाणी पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता शेलार आज जवळजवळ वीस वर्षापासून लातूर जिल्ह्यात राहतात. डेप्युटी इंजिनियर इथं, प्रभारी एक्झिक्युटिव्ह इथं, एक्झिक्युटिव्ह इथं आणि तीन वर्षापेक्षा जास्त कुणीही राहणार नाही. Abhimanyu pawar बोलत नाहीत, संभाजी पाटील लक्ष देत नाहीत, रमेश कराड असल्या चिल्लर गोष्टीवर तर बोलतच नाहीत, कारण हा अर्थपूर्ण विषय असल्यामुळं ते बोलू शकत नाहीत. आणि अशा एका परिस्थितीत बाबासाहेब पाटीलाची गोष्टच वेगळी. अहो पाणी पुरवठा मंत्री संजय भाऊ त्यांनी बी काही बोलत नाहीत. एवढे उन्मत्त अधिकारी जर राहणार असतील तर संस्कृतीचं गल्लीबोळातल्या बारक्या फुटकळ काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला काय बोलणार? आम्ही अजित पाटील कव्हेकर, मी नेहमी म्हणतोय कव्हेकरांच्या तिघाला, शिवाजीराव पाटील कव्हेकर, Pratibha Patil Kavhekar, Ajit Patil Kavhekar. First number Pratibha Patil, second number Ajit Patil, third number out Shivajirao Patil. कारण ते चाललंय ते एवढं विचित्र चाललंय. आणि आम्हाला जी माहिती मिळाली की ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे कोण? संभाजीराव, Abhimanyu pawar, रमेश कराड आणि डॉक्टर Archana patil chakurkar यांना पक्ष महानगरपालिका जिल्हा परिषदेला महत्वाची जबाबदारी देणार आहे. आणि बसवराज पाटील माजी मंत्री त्यांची तर अग्निपरीक्षा आहे, कारण त्यांना टाकून बोललेलं जमत नाही, ते कुणाच्या दबावाखाली जात नाहीत. आणि मागे मी एकदा म्हटलं होतं दोन वर्षापूर्वी की त्यांचे कार्यकर्ते उभं कापलं तरी काय चाललंय काही कळू देत नाहीत. आता दौरा येत आहे, कार्यकर्त्याला पदन आहेत, कार्यकर्त्याला घडी की फुर्सत नाही, दमडी की आमदानी नाही. ही सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणाची संस्कृती आहे. एवढे महामंडळ, तसंच आमदार, राज्यपाल नियुक्त आमदार होणं आहे, होत नाहीत, कारण लोक नाराज होतात. याला संस्कृती म्हणावं, विकृती म्हणावं का काय म्हणावं? आणि कसं कसं बोललं चाललंय, कोण पिल्लू काय म्हणतंय, कोण नागडं करीन काय म्हणतंय, कोण मारीन काय म्हणतंय, कोण फिजिकली काय मारतंय. अरे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. अरे म्हणजे त्या अर्थानं नाही, तुमचा सन्मान आम्ही कमी करू इच्छित नाहीत, पण जे सभागृहामध्ये चालले कुलसारखा माणूस म्हणतोय अरे मला बोलू द्या हो, मला बोलू द्या हो. आणि भाऊ, लातूर जिल्ह्यामध्ये जय जवान कारखाना हा फक्त काय शिवराज पाटलांनी उभा केलेला आहे म्हणून त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही का? किल्लारीला त्याला पैसे दिले, विस्ताराला दिले. अहो जय जवान जय किसानला का करू नये? का डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकरांना चेअरमन करून त्या कारखान्याची सूत्र देऊ नयेत? पण शेवटी मुंह में राम बगल में छुरी अशा प्रकारचे राजकारण आणि निघाले झन्नाट सैराट दौरा करणार कोण? मुख्यमंत्री आणि कार्यकर्ते विजय असो, एकच वादा आमका दादा, एकच गोष्ट आणि सगळे एकूण एकाला काड्या करणं, एकूण एकाला डवचणं, धसला प्रोटेक्शन, धसणं म्हणायचं धसला प्रोटेक्शन. लातूरमध्ये सुदैवानं आमचे आमचे म्हणजे भाजपचे आमदार बाबासाहेब पैलवान कधी कधी बोलतात का गाठ माझ्या अशी आहे, मी म्हणजे राम आणि बाकी म्हणजे रावण. पण एकंदरीत ह्या विधानसभेच्या सगळे भाषण, सत्ताधाऱ्याचेच भाषण जर ऐकले आणि ती जरी कॅसेट गावागावात फिरविल्या, काय मुनगुटवार असतील, कुर्ला असतील, अजून कोणी, काही करायची गरज नाही. आम्ही नाही म्हणत, तुमचेच लोक म्हणतात. म्हणून भाऊ सगळ्याला कमिट्या करा, महामंडळ करा, डीपीडीसी करा, तालुका, त्याला पैसे लागणार नाहीत, पण लेटर पॅडवाले कार्यकर्ते तयार होतील आणि ज्याला नाही मिळालं ते नाराज होतील. मग अनेकाला मुख्यमंत्री व्हावं वाटतंय ना, तुम्ही कसं खच्चीकरण करून एकेकाला आउट करता, ह्याला मुख्यमंत्री त्याला उपमुख्यमंत्री. तसं खडसेंची वाट लागली, आता भाऊची कधी वाट लागणार सुधीर भाऊची, आता हे काही सांगता येत नाही. पण एकंदरीत संस्कृतीच्या गप्पा चांग मारत असताना काय आम्ही समजू शकतो, राणे तिकडल्या भागातली संस्कृती थोडी जरा वेगळी आहे, पण काय हे लातूर हाय पिल्लू, अरे काय बोलता साहेबाची हे संस्कार केलेत का तुमच्यावर? काय दिलीपरावजींनी वागले, काय विलासरावजी वागले, आणि तुम्ही लातूर हाय पिल्लू. अरे कशाचं पिल्लोन कशाचं टिल्लोन, उचकवा उचकवीन काड्या करायचे आणि इतराचे तुमचं बंद आमचं चालू. आम्हाला एक कविता आठवती, तुमचं बंद आमचं चालू, आम्ही खातो वरती देतो, म्हणून कायम मंत्रिमंडळात राहतो. ठीक आहे, तुमच्या सुदैवानं लातूर जिल्ह्याला मंत्री नाही, पण याचा अर्थ ज्या दिवशी देवाभाऊ हे या तिघा चौघा पाचाला पंचमहाभूता पाच पांडवाला, पाच पांडव म्हणजे ते तिघ आमदार, एक बसवराज पाटील, अर्चना पाटील, या दोघांना जर फतवा काढला आणि सगळी व्यवस्था व्यवस्थित केली तर मग मात्र महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळा कोण होता असं तू, काय झाला असं तू, अरे वेड्या कसा वाया गेला असं तू. काही मूर्ख माणसं तर असं म्हणतात की म्हणजे अमित भैयानीच धीरज भैयाला पाडलं. म्हणजे कसं, म्हणजे ग्रामीण मधले शहरात मत आणले. रमेश खरात निवडून आला मर्दानो स्वकर्तृत्वानं. उगा भांडणं लावायचे, काडी मास्टर, काडी किंग, उठा ठेवा संघटनेचे सल्लागार. कोणत्या तरी एका महाराजानं म्हणलंय बघा की काही लोकांचे कार्यक्रमच असतात, म्हणजे सल्ले देत फिरायचं, विचारा ना विचारा, इंदोरीकर महाराज. पण त्या भाषेमध्ये आपण बोलू शकत नाहीत. मित्र हो, लातूर हाय पिल्लू. तसंच एखाद्या गरीब कार्यकर्त्याला ताना काढायचं, अरे तुम्ही अमित देशमुख, तुम्ही स्वतः मैदानात यायला पाहिजे होता आणि सांगायला पाहिजे होता, ऍट आमच्याकडे बी विद्यार्थी आहेत, आमच्याकडे बी हे आहेत. सभागृहात बघताय ना, तुमचं कोणी ऐकत नाही. झाला का नाही तुमची इच्छा? बळीचा बकरा द्यायचा विक्रांतला ठरवलं. संस्कृती राखून विक्रांतनं जादुई करिश्मा केला म्हणून विक्रांतला शेडबॅक. आता विक्रांत, दीपक सूळ, जाधव यांच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि हिंमत असेल ह्या तिघा चौघाची तिकीट कापा, मग तुमची संस्कृती ही लातूर आहे पिल्लू कळतंय. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब आम्ही पाठवणार नाहीत. तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर तुम्हाला लिंक येत जाईल. लाईक करा. धन्यवाद. आणि ऐका मधल्या मधल्या काही अंटू फंटू चंटूच्या वेगवेगळ्या गोष्टी. धन्यवाद.